Audio Jungle. Audio Jungle.
जय हिंद. मी फिरोज तडवी आणि आपण पाहत आहात G N news. भुसावळ शहरातील अप्सरा चौक येथे जे पथविक्रेते होते, ते ज्या जागेवर व्यवसाय करत होते, आपला घर चालवत होते, आपली रोजी कमवत होते आणि त्या सर्व पथविक्रेत्यांसाठी आज इथं आमरण उपोषणाला सकाळपासून बसलेले आहेत. आणि आम्ही रात्रीच्या आता कमीत कमी एक ते दीड वाजत असेल, आम्ही यांच्यासाठी आलेलो आहे, कारण की यांना न्याय मिळावा. तरी इथं सगळे झोपले होते. मी क्षमा क्षमा मागतो तुम्हाला, एवढ्या रात्री त्रास दिला, पण तुमच्यासाठीच आलोय मी. तरी आपण यांच्याकडनं जाणून घेऊया यांच्या काय काय मागण्या आहेत. सर, काय बोलाल तुम्ही?
आज आमचे आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. सर्व हॉकर पथविक्रेते आम्ही सर्व अकरा तारखेला, आजची बारा तारीख आहे समजा, अकरा तारखेपासून आमचं उपोषण चालू झालेलं आहे.
थोडं जोरात.
उपोषणामागचं आमचं कारण असं आहे की आम्ही पूर्वीपासून ह्या छबिलदास चौधरी मार्केट अप्सरा चौक इथं आम्ही पूर्वीपासून तीस ते पस्तीस वर्ष झाले आम्ही व्यवसाय करतोय. व्यवसाय करत असताना आम्ही या ठिकाणी खूप अडीअडचणीचा सामना केलेला आहे. या ठिकाणी आमचे उदरनिर्वाह चालतो.
नाही, खूप वर्षापासून तुम्ही इथं तर व्यवसाय करतात, आपलं घर भागवतात. म्हणजे ही जागा अशी की याच्यावर तुमचं सगळं जजमेंट आहे.
बरोबर.
इथं व्यवसाय करतात आणि सगळा आपला परिवार सांभाळतात. तरी तुम्हाला अचानक कसं काय इथून हलवण्यात आलं, याचं कारण काय?
याचं कारण असं आहे साहेब, तुम्हाला सांगतो, हे जे व्यापारी जे आहे आणि त्यांनी काही नगरसेवकांना हाताशी धरून हे रस्त्याच्या मधलं विकासाच्या नावाखाली आम्हाला जबरदस्तीने या ठिकाणून काढण्याचा प्रयत्न करतात आहे. विकासाच्या नावाखाली जर तुम्ही कोणाच्या पोटावरती जर मारत असाल आणि कोणाच्या पोटावर जर पाय देत असाल तर आम्ही हॉकर्स आणि पथविक्रेतेवाले कदापि सहन करणार नाही. आम्ही आमच्या हक्कासाठी या ठिकाणी आज आमरण उपोषणाची आम्ही हाक दिलेली आहे आणि त्या अमर उपोषणाच्या माध्यमातून आम्हाला भरपूर पाठिंबा मिळत आला आहे. सकाळपासून आम्हाला खूप लोकांचा पाठिंबा, प्रत्येक पक्षाचे प- पदाधिकारी, समाजसेवक येऊन आम्हाला या ठिकाणी सपोर्ट करत आहे. मी त्यांचा पण या ठिकाणी आभार मानतो. आणि आम्ही आमचे जर प्रश्न मार्गी लागले नाही तर आम्ही हे हा जो लढा आहे हा आमरण उपोषण जो चालू केलेला आहे, आम्ही आमरण उपोषण हे अजून तीव्र करू आणि या स्वरूपात अजून पुढे मोठा लढा उभारण्यात येईल आणि आम्हाला जे जनसमर्थन मिळत आहे त्याचं या ठिकाणी कुठंतरी मोठ्या लढ्यामध्ये आम्ही रूपांतर करू.
हे बघा, हे डिवायडर ज्या वेळेस बनत होते त्यावेळेस काही अधिकारी इथं येऊन तुम्ही तेव्हा सुद्धा आंदोलन केलं होतं की डिवायडर बनू नये भाऊ, आमच्या पथविक्रेत्यांवर परिणाम होईल. आणि त्यावेळेस काही अधिकारी नगरपालिकेचे असो, आ, आ, सामाजिक बांधकाम विभागाचे असो, हे येऊन गेले होते आणि यांनी तुम्हाला आश्वासन सुद्धा दिलं होतं माझ्या माहितीप्रमाणे, सूत्राप्रमाणे की आम्ही हे डिवायडर बनवू देणार नाही, तरी सुद्धा हे डिवायडर बनले.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
मग ते अधिकारी पुन्हा आले होते का इथं? तुम्ही त्यांना विचारलं का?
ज्या वेळेस इथं काम चालू झालं, रात्री अकरा वाजता काम चालू झालं, आम्हाला जसं माहिती पडलं, आम्हाला कुठलीही नोटीस नाही, कुठलाही माहिती माहिती न देता यांनी इथं काम चालू केलं रात्री अकराला. पण आम्ही रा- अकराला आलो, त्या रात्री आम्ही बारा साडेबारापर्यंत थांबलो. जे सी बीचं काम चालू होतं, खोदकाम चालू होतं, पण त्या रात्री आम्ही काही विरोध केला नाही. सकाळी मात्र आम्ही आमचं मग आमचं आमचा पारा चढलेला होता की यांनी आम्हाला कुठली पूर्वसूचना न देता न करता आमच्या रोटीरोटीवर यांनी हातोडा मारलेला आहे. आणि डिवायडर टाकण्याचा त्यांचा उद्देश हा आहे, मी तुम्हाला सांगतो, डिवायडर त्यांनी ह्या एवढ्याच एरियात टाकलं, मंजूर पूर्ण वाल्मिक चौक ते अप्सरा चौकापर्यंत डिवायडर मंजूर झालेलं होतं, पण त्यांनी ते कॅन्सल करून फक्त ह्या एरियामध्ये फक्त हॉकर्सला या ठिकाणून काढण्यासाठी.
तुम्हाला असं वाटतं का इथं काही राजकीय षडयंत्र आहे?
राजकीय षडयंत्र तर आहेच. जे नगरसेवक या ठिकाणी आहेत त्यांना पुन्हा आपल्या मतदारसंघात आपलं वर्चस्व निर्माण करण्यासाठी आणि आपली सीट अबाधित राहो यासाठी ते व्यापाऱ्यांना दाखवून दे त्यांना दाखवून द्यायचं आहे की मी जो नगरसेवक तुम्ही मला निवडून दिलेला आहे तर मी हे काम करू शकतो. त्यांना त्यांना असं वाटतं की हे काम माझ्यासाठी सोपं काम आहे, पण त्यांना मी या ठिकाणी सांगतो की हे जे तुम्ही जे जेवढं सोपं काम समजताय तेवढं सोपं काम नाही आहे. आम्ही पण खूप काही कमी नाही आहे, तुम्ही आम्हाला हलक्या काही मध्ये घेऊ नका. आणि हे जे डिवायडर टाकण्याचा तुमचा जो प्रयत्न आहे तो जो प्रयत्न आम्ही कधी यशस्वी होऊ दिला नसता. जर समर्थन त्या त्याच दिवशी मी तिथं जेसीबी समोर झोपलो असतो, त्याच दिवशी जर मला सगळ्या भुसावळ जनसमर्थन जर भेटलं असतं तर आज हे डिवायडर झालं नसतं. आणि नंतर काही संघटनाचे लोक, पदाधिकारी, काही पक्षाचे लोक आले, त्यांनी लय वेळा याचे आले की आम्ही ते हातोडा आणून ते तोडू शकतो आणि आम्ही हातोडा आम आमकं करू शकतो, फलनं करू शकतो. मग तुम्ही त्यावेळेस तुम्ही का नाही विरोध केला? माझं असं म्हणणं आहे त्या संघटनेच्या आणि त्या पदाधिकाऱ्यांना, तुम्ही जर त्याच दिवशी मी मी जे आंदोलन उभं केलं त्याच दिवशी माझ्या आंदोलनाला पाठिंबा दिला असता तर आज हे डिवायडर झालं नसतं. मी त्याच दिवशी ओरडून सांगत होतो की हा जो मार्ग आहे हा मिरवणुकीचा मार्ग आहे, या ठिकाणी डिवायडरची कुठलीही आवश्यकता नाही, हा मोठा मार्ग नाही, इथं काही जास्त रहदारी नाही, हा मार्केटचा मार्ग आहे. या ठिकाणी हॉकर्सवाले दुकानं लावतात, इथं लेडीज, बाया, माणसं, लोक टू व्हीलर घेऊन येतात, इथं गाडी लावायला व्यवस्थित जागा नसते, इथं दुकान मार्केट आहे पण त्या मार्केटला पार्किंग नाही. तर मग डिवायडरचं इथं तुम्ही का कशासाठी हे केलं, तुम्ही डिवायडर कशासाठी टाकलं? त्याचं उत्तर कुणी यांना मागताय का? पण यांना का नाही मागत आहे? यांनी खालून शिपायापासून तर साहेबापर्यंत जे मंडळ अधिकारी, बांधकाम कामगार, बांधकाम विभागाचे तिथपर्यंत पैसे पोचलेले आहे. सर्व भ्रष्टाचार चालू आहे भाऊ.
अच्छा, सकाळपासून तुम्ही उपोषणाला बसले, आमरण उपोषणाला, तर काही अधिकारी येऊन गेले का? तुमची विचारपूस करून गेले का?
अधिकारी आले होते नगरपालिकेचे, आपले आस्थापनाचे वैभव पवार आलेले होते आणि आम्हाला त्यांनी एक लेखी पत्र दिलेलं आहे, मी ते पत्र तुम्हाला दाखवतो, ते पत्र घ्या तिकडनं.
काय आश्वासन दिलं तुम्हाला?
त्यांनी आम्हाला ते आम्ही ज्या मागण्या त्यांना दिलेल्या होत्या त्या प्रमुख मागण्या, त्या प्रमुख मागण्या त्यांनी आमच्या मान्य केलेल्या आहे.
अच्छा.
ते दोन प्रतिनिधी आले होते, मडगे, पंकज मडगे जे अभियंता आहे, नगर अभियंता, भुसावळ नगरपालिकेचे अभियंता आहे,
हम्म. अध्यक्ष राजू सपकाळे, राष्ट्रीय हॉकर संघटना भुसावळ.
त्यांनी आम्हाला संध्याकाळी सात वाजता हे पत्र दिलेलं आहे आणि उपोषण थांबवण्याची आम्हाला विनंती केली होती.
अच्छा,
पण आम्ही त्यांच्या विनंतीला मान दिला नाही. आम्ही म्हटलं आम्ही उपोषण चालू ठेवू, कारण हे जे तुम्ही आमच्या ज्या मागण्या मान्य केलेल्या आहे ह्या मागण्या पूर्ण होण्याला कालावधी लागेल काहीतरी दोन महिने, चार महिने, सहा महिने.
तुमच्या काय मागण्या आहेत? जर तुम्हाला समजून घ्या दुसरीकडे जागा दिली तर तुमच्या काय मागण्या आहेत?
मागण्या आमच्या ह्या आहे ना, आम्हाला त्या जागा जी जागा उपलब्ध केलेली आहे त्या जागेवर आम्हाला सर्व सुविधा, माननीय वस्त्रोद्योग मंत्री साहेब यांच्यासोबत आमची मीटिंग झालेली आहे. त्या ठिकाणी आमच्यासोबत दोन नगरसेवक होते, त्यांनी आमची मीटिंग लावलेली होती. त्या ठिकाणी आम्ही त्यांना या मागण्या सांगितल्या होत्या, आम्हाला भोगोटा पावती सहित जागा उपलब्ध करून द्या, त्यानंतर स्ट्रीट लाईटचे पोल लावून देणे, जागा उपलब्ध करून दिले तिथं कॉन्क्रिटीकरण करणे, त्याच्यानंतर सीसीटीव्ही कॅमेरे, ड्रोन मार्केटप्रमाणे मार्केट बनवून देणे.
जोपर्यंत आमच्यावरील नमूद केलेलं आहे,
जोपर्यंत हे सगळी सुविधा हे सगळं तिथं कंप्लीट होत नाही तोपर्यंत आम्ही ह्या जुन्या जागेवर व्यवसाय करू. आम्हाला जुन्या जागेवर व्यवसाय करण्याची परवानगी द्यावी अशी मी आम्ही शासनाकडे विनंती करतोय.
म्हणजे जोपर्यंत दिलेल्या जागेवर या सगळ्या सुविधा उपलब्ध होत नाही तोपर्यंत आपला व्यवसाय याच ठिकाणी चालेल.
हा, तिथे चालू द्यावा याच ठिकाणी.
जर एकही सुविधा आपल्याला तिथं कमतरता वाटली एखादी सुविधाची तर आपण इथून जागा सोडणार नाही.
पूर्ण आम्हाला सुविधा पाहिजे.
सोडणार.
जेवढ्या आम्ही मागण्या, सात मागण्या, सहा मागण्या जेवढ्या असतील त्या कंप्लीट झाल्यावरच आम्ही इथून हलू, नाहीतर आम्ही या ठिकाणी उपोषण करू आणि आमच्या मुलाबाळासहित इथं उपोषण करू. समजा जर नाही झालं आणि आम्हाला जर पोलीस बळाचा वापर करून इथून हाकलण्याचा प्रयत्न केला जबरदस्ती, तर मी या ठिकाणी आत्मदहन सुद्धा मी करू शकतो. आज जे नगरसेवक आहे जे आमच्या सोबत होते ते कालपर्यंत आमच्या सोबत होते, त्यांनी आमच्या मिटिंगा लावलेल्या आहेत. त्यांनी आम्हाला सांगितलं, आम्हाला भरोशामध्ये घेतलं की तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, आम्ही तुम्हाला इथून हलवू, पण तुमच्या आम्ही तुमच्या पोटावर मारणार नाही, आम्ही तुम्हाला चांगली हक्काची तुम्हाला जागा उपलब्ध करून देऊ. पण त्या ठिकाणी त्यांनी कुठंतरी त्यांचे दोन पाऊल मागे घेतलेले आणि त्यांच्यावर उपोषणाची वेळ आलेली आहे. काल त्यांनी उपोषण केलं. तुम्ही सत्ताधारी, तुम्ही नगरसेवक आहे, तुम्ही ठेके, तुम्ही कॉन्टॅक्ट घेतात, मग तुमच्यावर उपोषणाची का वेळ आली? तुम्ही उपोषणाला का बसताय? तुम्हाला उपोषणाची काय गरज आहे? उपोषणाला आम्ही बसू शकतो ना, आमच्यावर अन्याय होतो तर आम्ही उपोषण करतो ना, तुमच्यावर कुठला अन्याय झाला ते सांगा ना,
बरोबर बरोबर बरोबर. काल त्यांनी उपोषण उपोषणाला बसले होते.
तुमच्यावर कुठला अन्याय झाला?
उपोषण त्यांनी याच्याबद्दल केलं किंवा यांच्या गाड्या लोक इथून हटल्या पाहिजे.
हम्म.
आज आमचं पहिल्यापासून तीन महिन्यापासून दुकान म्हणजे जेव्हा रोज चालू तेव्हा आमची दुकान बंद होती. आम्ही म्हणजे आज पहिले दहा टक्के पाच टक्के व्याजाने धंदा घेऊन सुद्धा आमचे रोजगार चालू म्हणजे पोट भरत होते. आता आम्ही कुठून तरी आठ इथं जसं जसं चालू झाला दुकान दुकानाला सुरुवात केली. आता त्यांनी उपोषण असं केलं की बाई ना दहा दिवसामध्ये इथून हटवा. आता पुढे दिवाळी आहे, अं, आमचे सण आता मग तिच्यावर समजा आम- आमचं जे पुढे जे टार्गेट असतं की दिवाळीवर आमचे दोन पैसे शिल्लक राहतील, मुलाबाळा आम्ही कपडे घेऊ, काही वस्तू काही अं, घरात काही असेल ते आम्ही पूर्ण करू शकतो. कारण की आम्ही हात गाडीवर रोजचे दोन तीनशे रुपये जे कमवतो ते फक्त रोजचे आमचे खर्च होतात. पण दिवस आम्ही ते डबल पैसे सहा सातशे कमवतो आणि दोन तीनशे मागे पडतात. एक महिना धंदा चालला तर आमचे आठ नऊ हजार जमा होतात, आमची वस्तू काही वस्तू मुलांना बाळांना देऊ शकतो.
बरोबर.
आता यांचं म्हणणं पडलं आहे की बा तुम्ही आताच्या आताच तिथे चालले जा आठ दिवसामध्ये, हे कसं शक्य आहे?
नाही, शक्य नाही. ऐन ऐन म्हणजे सीजनच्या टायमाला तुम्हाला
हम्म.
हा,
ते इथून बाहेर काढण्याचा प्रयत्न
आता
बाहेर काय प्रयत्न करताय?
करताय, म्हणजे कुठंतरी राजकीय षडयंत्र सुरू आहे.
दिवाळी सारखा सण आहे.
अं, आणि इथं जेवढे पथविक्रेते आहेत त्यांची एकच मागणी आहे, आम्ही आम्हाला जी जागा उपलब्ध करून दिली आहे तुम्ही व्यवसायासाठी नवीन जागा, त्या जागेवर जर यांनी जी मागणी केली आहे त्या मागणीप्रमाणे तिथं सुविधा जर उपलब्ध करून दिल्या तर हे इथून म्हणजे स्वखुशीने जातील. पण मागणी एकही मागणी जर तिथं एकही मागणीमध्ये जर एकही कमतरता आढळली तर जाणार नाही. आणि दिवाळीचा सीजन आहे, सीजन आहे, सगळ्यांना माहिती की इथं भरगच्च मार्केट आहे, त्याच्यामुळे यांच्यावर हा जो अन्याय होतोय इथं याला कुठंतरी प्रशासनाने या यांच्या होणाऱ्या अन्यायावर लक्ष दिलं पाहिजे, यांना साथ दिली पाहिजे.
अं, राजू सपकाळे सर, तुम्हाला एक शेवटचा प्रश्न की हे जे डिवायडर टाकले यांनी, याचा काय फायदा आहे?
याचा फायदा तर काहीच नाही आहे, पण याचा तोटा झालेला आहे.
कसा?
तोटा असा झालेला आहे की दोन करोड वीस लाखाचं हे टेंडर निघालेलं होतं. दोन करोड वीस लाख रुपये शासनाचे खर्च झालेले आहे. तर शासनाचे पैसे खर्च झालेले असे की गावाचा विकास झाला पाहिजे, शहराचा विकास झालेला पाहिजे, त्या हिशोबाने
शहराच्या शहराच्या सुशोभीकरण झालं पाहिजे, त्या हिशोबाने यांनी रुंदीकरण.
शहराचं सुशोभीकरण झालं पाहिजे आणि जो बाहेरून जो कस्टमर आला त्याला वाटलं पाहिजे की आपण कुठेतरी आलेलो आहे. या उद्देशाने हा खर्च झालेला आहे आणि ह्या रोडाचं काम झालेलं आहे. पण स्थानिक दुकानदार, इथले प्रॉपर दुकानदार जे आहे त्यांनी इथं ह्या रोडाला पार्किंग बनवलं आहे. अक्षरशः दोन्ही साईड डिवायडरच्या दोन्ही साईडने ते पार्किंग आणि टू व्हीलर पार्किंग लावून देतात. तर माझं त्यांना म्हणणं आहे की जे जे दुक मागे जे धान्य मार्केट आहे तिथं अगोदर टू व्हीलर लागत होत्या, मागचे दुकान आहे ते मागचे जुने धा धान्य मार्केट, तर तिकडचे जे सिंधी व्यापारी जे आहेत त्यांनी तिकडची पार्किंग सोडून जाणून बुजून इकडं पार्किंग करायला येत आहे, ते इथं दुकान टू व्हीलर लावायला येत आहे.
हा हा मागच्या साईडला.
त्यांनी त्यांना असं मीटिंग वगैरे घेतलेली असेल काही की तुम्ही सर्व गाड्या टू व्हीलर इकडे आणा. ते टू व्हीलर आणायचं कारण पण सांगतो की आता आमचे हॉकर्सवाल्याच्या हातगाड्या लागतात, म्हणजे डिवायडरच्या अगोदर पण इथं आमच्या हातगाड्या लागत होत्या, पण आमच्या हातगाड्या लागल्या नाही पाहिजे म्हणून ते टू व्हीलर पार्किंग इथं करताय. तर ते कुठेतरी आमची अडवणूक आणि आमचा छळ चालू आहे त्यांच्या माध्यमातून, त्यांना त्यांना आम्हाला हाकलायचं आहे. तर मी आपले जे शासन प्रशासन आहे त्यांना मी एकच विनंती करतो, तुम्ही हे रोडाचे एवढे करोडो रुपये खर्च केलेले आहे तर ह्या पार्किंगसाठी खर्च केलेले आहे का?
आता नगरपालिका प्रशासन हे अतिक्रमण काढत असतं वर्षातून किंवा एक वेळेस किंवा दोन वेळेस, तर साधे बोर्ड नाही ठेवू देत जे दुकानचे असतात, दुकानाचे असतात. हा तर मार्केटच्या मेन रहदारीचा रस्ता आहे आणि इथं मेन रस्त्यावर डिवायडरच्या दोघं बाजूला हे पार्किंग लावतात, याच्याबद्दल काय बोला?
यांच्यावर वाहतूक शाखेने कारवाई केली पाहिजे, यांना रोज मेमो दिलेला पाहिजे आणि यांना कुठेतरी ह्या गोष्टीला आळा बसला पाहिजे. आणि दुसरा विषय असा आहे, ह्या ठिकाणी हॉकर जो आपले लोडगाडी लावून आपला परिवाराचा उदरनिर्वाह करतो ते त्यांना खपत नाही, पण त्यांची टू व्हीलर सकाळी नऊ वाजेपासून येते रात्री नऊ दहा वाजेपर्यंत त्यांची टू व्हीलर उभी असते. तर त्याचं त्याला काय बेनिफिट आहे? आम्ही जर दुकान आम्ही ठेला लावला आणि कमवला, आमचा पोट परिवाराचा पोट भरलं, ते त्यांना चालत नाही आणि त्यांनी टू व्हीलर लावलेली चालते. तर त्यांना मला असं सांगायचं आहे की तुम्ही तुम्हाला पण काही मुलं बाळ आहे का नाही, तुम्हाला काही आहे की नाही दया माया, तुम्ही आमच्या पो आमच्या पोटावर पाय द्यायला का तुम्ही आमचे म्हणजे मुद्दाम त्रास देण्याचा त्यांचा हा हेतू आहे.
म्हणजे मुद्दाम त्रास देण्याचं एक काम सुरू आहे, बरोबर?
असं त्यांचा प्रयत्न आहे. तर तुम्ही ह्या ज्या मागण्या आहे आमच्या, ह्या तुम्ही शासनापर्यंत, प्रशासनापर्यंत पोहोचवा अशी मी तुम्हाला विनंती करतो.
ओके, नाही, तुम्ही प्रशासनाला अं, काय संदेश देणार?
आपलं जे चॅनल आहे जी एन न्यूजच्या माध्यमातून मी शासन प्रशासनाला अशी विनंती करतोय की आमची जे दिवाळी दसरा आहे तो ह्या जुन्या जागेवरच झाला पाहिजे, जेणेकरून दोन महिने आम्ही अडीच महिने आम्ही दुकानं बंद होतो. मार्ग हे मा रोडाचं काम चालू असल्यामुळे दोन अडीच महिने अगोदरच आम्ही ऑलरेडी घरी होतो, आमच्यावर कर्ज झालेलं आहे. तर आता दिव दसरा येतोय, दिवाळी येतोय, दिवाळीसारखा सण आहे हा. प्रत्येक गोरगरीब माणूस हा दिवाळी साजरी करतो, मुलांना कपडे घेतो, मिठाई घेतो, घरी शेव लाडू बनवतात. तर आमची पण दिवाळी चांगली आनंदात झाली पाहिजे अशी मी या ठिकाणी अं, प्रार्थना करतो. आणि सर्व हॉकर्स बंधूंना या ठिकाणी जर आपल्याला व्यवसाय करायची तर या स- संधी उपलब्ध झाली आणि या जागेवर जर आम्हाला दिवाळी दसरा करू दिला तर आम्हाला खूप चांगलं होईल. तरी आमची प्र- प्रशासनाला आपल्या जी एन न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून मी त्यांना विनंती करतो की आपण काम चालू ठेवा. तिकडं काम चालू ठेवलं असताना आम्हाला दोन महिने तरी, दीड महिना तरी दिवाळी दसऱ्यापर्यंत इथं राहू द्या, आम्हाला आमची दिवाळी सुखासमाधानाने करू द्या, ही न्यूज माध्यमातून त्यांना विनंती करतो.
कॅमेरामॅन बाबू शेख सोबत मी फिरोज तडवी. पाहत रहा G N news Bhusawal.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Audio Jungle.